बोला.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी जितेंद्र अग्रवाल, मनसे विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष पालघर. आज मी इथे उपनिबंधक साहेब आहेत त्यांच्या कार्यालयात आलेलो. विषय असा आहे की आमच्या विरार शहरामध्ये एक बचराज लँडमार्क करून एक सोसायटी आहे, त्याच्यामध्ये जवळजवळ सहाशे ते सातशे कुटुंब राहतात आणि तिथे त्या सोसायटीमध्ये आमचे सहकारी तेजस मोरे उपजिल्हाध्यक्ष तेही राहतात. त्यांनी वारंवार पत्रव्यवहार करून त्या सोसायटीवाल्यांशी संपर्क केला की आपल्या सोसायटीचे जे फलक आहेत ते मराठी भाषेत हवे आहेत. तर त्या फ मराठी भाषेसाठी त्या सोसायटीतले काही आपलेच मराठी बांधव आहेत तर त्यासाठी विरोध करतायत की मराठी भाषा आपल्याला इथे नाही चालणार. तर त्याचसाठी आम्ही आज पोलीस विरारचे पोलीस सर आहेत महेश शेट्टे, त्यांना एक लेटर दिलेला आहे. त्याच संदर्भात आम्ही इकडे निबंधक आयोग उपायुक्त आहेत त्यांनाही आम्ही तो एक लेटर दिलेला आहे. त्यामार्फत आम्ही त्यांना सांगितलं आहे की लवकरात लवकर त्यांच्यावरती कारवाई करावी. आज अशाच महाराष्ट्रामध्ये आम्ही नेहमी महाराष्ट्र सैनिक आणि महाराष्ट्र निर्माण सेनेला या मराठीसाठी भांडावं लागतं. मागच्या आठवड्यात आम्ही ॲमेझॉनचा मुद्दा घेतला होता, त्यांनी त्यांनाही मराठीमध्ये कसं मराठीचा वापर करावा हे आम्ही त्यांच्या ॲपमध्ये करून घेतलेलं आहे. आणि आता आम्ही ह्या सोसायटीमध्ये कसं मराठी करून घ्यायचं हा मुद्दा आहे. हा खळखट्याक जर आम्ही हात जोडून त्यांना विनंती करून सर्व केलेलं आहे. आता त्यांनी जर नाही ऐकलं तर त्या सोसायटीमध्ये आम्ही खळखट्याक करणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या सर्व सं संदर्भात आपण आता उपनिबंधक कार्यालयात सुद्धा भेट दिलेली आहे. त्यांच्याशी नेमका काय चर्चा झाली, काय पत्रव्यवहार केलेला आहे?
त्यांच्याशी आमचे महाराष्ट्राचे राज्याचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट दीपक शर्मा साहेब विद्यार्थी सेनेचे, त्यांनी त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांनी व्यवस्थित त्यांना विषय मांडून सांगितला. तेव्हा ते उपनिदेशक साहेबांनी आम्हाला त्वरित उद्या या परवा त्यांच्या सोसायटीवरती पत्रव्यवहार करून ते कारवाई करण्याचे आदेश देतील.